काय झोपली. गुड मॉर्निंग राजू दादा. Like done, thank you, thank you. या मॅगी खायला. मॅगी चालली, मॅगी. सर्वांना मनापासून नमस्कार, नमस्कार. गुड मॉर्निंग सर्वांना. जी लाईव्हला त्यांना झालं का ताई नाश्ता? चाललंय बनवायचं. तुमचं झालं का सर्वांचं चहा पाणी नाश्ता? पुंडलिका हाय, कुठून बोलता? शबानताई नमस्कार. झालं का जेवण? ड्युटीला आहात का सुट्टी आज? नमस्कार. राजू दादा, काय बनवता? काय नाही, मॅगी पाहिजे रुद्रला. कधीतरीच आणतो आम्ही, महिन्यातून 2-3 महिन्यातून एकदाच. असे आणत नाही सहसा, कारण का चांगलं नसतं, त्यामुळे नाही जास्त खाते. राजू दादा, झालं ताई? Okay okay. तुमचं झालं का सर्वांचं चहा पाणी वगैरे? लाईव्हला भरपूर जण आहेत, मेसेज करा. अशी बोलपर्यंत सगळे गायब होतात आधीमध्ये. शबानताई, चालले कामावर. Okay okay. झालं का तुमचं चहा नाश्ता पाणी? Math simple classes, hello, how are you? I am fine. तुम्ही कसे आहात? शबानताई, झालं का तुमचं? चाललंय, बनवायचं चाललंय. अशोक दादा नमस्कार. ताईसाहेब नमस्कार. अशोक दादा स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग. चाललंय, आवरायचंच चाललंय.
श्रेयश दादा हाय. अनिल दादा हाय. गुड मॉर्निंग सर्वांना. मॅथ्स दादा, तुमचं नाव काय? मी पण ठीक आहे. काय करता तुम्ही? चाललंय स्वयंपाक आपलं, चाललंय आवरायचं. श्रेयश दादा, good morning. Good morning. Ex viewer. तर आम्हाला कामं नाहीत म्हणून आम्ही लाईव्हला येतो. कामधंदे असते तर आम्ही आलो नसतो लाईव्हला, बरोबर आहे की नाही? अशोक दादा, आवाज येत नाही. आवाज कमी असल्यामुळे येत नसेल. आत्ता येते का आवाज? विनोद दादा गुड मॉर्निंग. तायडे गुड मॉर्निंग. विनोद दादा, झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? माझं नाव गौरव. हां हां, विसरले हो गौरव, कालच सांगितलं होतं तुम्ही. आम्ही नाशिककर, तुम्ही कुठे आहात? आम्ही सांगली इस्लामपूर. तुम्ही आला होतात बहुतेक लाईव्हला गौरव दादा. अक्षय दादा, very good morning. Very good morning. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? सर्वांचं झालं का सांगा. जमला तर आज शॉर्ट व्हिडिओ आल्या तर येतील, कालच्या नाही आल्या. आज जमलं तर मी सोडेन. तर ज्या सोडल्यात त्यांना नक्की सपोर्ट करा, कमेंट करा. अशोक दादा, काय चाललंय? तुमचं नाव काय? माझं नाव श्वेता रणजित पाटील. आपल्या चॅनलचं नाव Shwetajeet MH 10 आहे. ब्लॉग तर नक्की सबस्क्राईब करा, नवीन आहेत त्यांनी. अशोक दादा. देवराम दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा, सर्वांचं स्वागत आहे. असे छान मेसेज मला करतात असे बाकीच्या पण ताई आमच्या आहेत. शबाना ताई होत्या मगाशी, त्या आता आहेत का नाही माहीत नाही. त्यांचं पण चॅनल आहे यूट्यूबचं, तर नक्की त्याला पण सपोर्ट करा. किशोर दादा हाय. सांगली इस्लामपूर अक्षय दादा. माझ्या मोठ्या भावाचं पण नाव अक्षयच आहे आणि लहान आहे त्याचा आदित्य आहे. सुजाताताई नमस्कार, सर्वांना शुभ सकाळ. तुम्हाला पण शुभ सकाळ. सुजाताताई, आवरलं की नाही? लाईव्ह कधी घेणार आहात? आम्ही लवकर जाऊन आलो आज मंदिरातून, त्यामुळे लवकर आवरलंय. आज 5 वाजता गेले आणि 7:30ला आले घरी, त्यामुळे चालले आवरायचं पटापट आज. नितीन दादा हाय. इस्लामपूरकर नमस्कार. नितीन दादा, स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. झालं का चहा पाणी नाश्ता?
समाधान दादा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तर झालं का समाधान दादा चहा नाश्ता? राजू दादा, आषाढी एकादशीला विठ्ठला मंदिर काय राजा राजा हलतो कळस, श्वेताताईच्या लाईव्हवर येण्यासाठी करू नका. काय राजू दादा, काय मिस्टेक झाली काय? आज एकादशी आहे, बरोबर. आषाढी एकादशीला विठ्ठल मंदिराचा होतो कळस, हलतो कळस. हां हां, समजलं. आषाढी एकादशीला विठ्ठल मंदिराचा हलतो कळस, श्वेताताईच्या लाईव्हवर येण्यासाठी काय करू नका आळस, असं असणार आहे की नाही? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राजू दादा, तर सर्वांनी या बघा, छान ओल आमच्या म्हणजे ओली राजूदादाने टाकल्यात माझ्यासाठी. हरनारायण दादा हाय. भाभीजी कोणी बोलू नका, वहिनी ताई बोला, दीदी बोला, बरं वाटतं ते. शंकर दादा, काय झालं वर काय बघता? अशोक दादा, गाव कोणते? सांगलीवरून इस्लामपूर. ओके, धन्यवाद करतात का? नमस्कार नमस्कार. हां हां. वैभव दादा नमस्कार, मी विदर्भवासी, खूप ऊन आहे इकडे. हो, विदर्भामध्ये भरपूर ऊन असतं आहे की नाही? आमच्याकडे पण आहे, पण एवढं नाही आहे तसं. तुमच्याकडे जास्त असणार आहे. नितीन दादा चाललंय. Okay okay. काय नाव आहे? श्रेयश, हाय, मी विठ्ठल. ओके ओके विठ्ठल दादा नमस्कार, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. राजू दादा आळस. हां, नाही, मी सांगितलं की राजू दादा मला समजलं की पुढचा शब्द हा असणार आहे, मी बोलले तरी. भावाच्या मनातलं बहीण ओळखणार नाही का? सुजाता ताई, झालं का नाश्ता? चालले अहो. विवेक दादा गुड मॉर्निंग. मिस्टर मागे गाव कोणतं? सांगलीवरून इस्लामपूर. अर्जुन दादा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तर मस्त झाली लाईव्ह. जास्त आपली नसणार आहे लाईव्ह, तेवढंच 10-15 मिनटं, जास्तीत जास्त 15 मिनटं. पुणेकर काका आले, पुणेकर काका आले. शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला पण काका शुभ सकाळ. झालं का चहा पाणी नाश्ता? MFV channel हाय, बोला काहीतरी. काय बोलायचं? मेसेज करा, आम्ही रिप्लाय द्यायला खंबीर आहोत. राजू दादा, काका नमस्कार. मला लाईक डन करा, लाईक डन. <laughs> पुणेकर काकांनी लाईक डन केले, धन्यवाद. लाईक डन करायला विसरू नका. आपला चॅनल आहे Shwetajeet MS 10. Video वगैरे आवडला तर नक्की सपोर्ट करा, कमेंट करा.
आणि या सर्वांनी मॅगी खायला. राजू दादा, सुजाताताई नमस्कार. काय? कोनगरे फार्मिंग टिप्स. नैतिक, ओके ओके. नैतिक दादा नमस्कार, स्वागत आहे Shwetajeet liveमध्ये. काय नाही, चाललंय आपला स्वयंपाक चाललंय आवरायचं. सुजाताताई नमस्कार. काका, राजू दादा नमस्कार करतायत सुजाताताई. ओके ओके नैतिक दादा, छान नाव आहे तुमचं, छान नाव आहे म्हणून छान बोलले. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? समीर दादा हाय. तर घ्या सर्वांनी काळजी, सर्वांचा दिवस मस्त जाऊ द्या. मी आलो जोश. हां हां जोश दादा, तुमच्या कमेंट असतात ह्याला, छान कमेंट करत जावा सर्वांनी. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? पहावा पंढरपूर की पहावा इस्लामपूर? प्रसाद दादा हाय. चला तर घ्या सर्वांनी काळजी. आम्ही आता जातो बॅक. बघेन जमलं तर येईन लाईव्हला, नाहीतर मग संध्याकाळी येईन लाईव्हला. हां हां, समजलं समजलं राजू दादा, इस्लामपूर होता मिस्टेक. चला तर घ्या काळजी, बाय. जाते आता, घेईन मी लाईव्ह जमलं तर, पण शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केला तर करणार आहे आज. तर नक्की बघा, सपोर्ट करायला विसरू नका. आणि धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल, छान मेसेज सर्वांनी केल्याबद्दल. घ्या सर्वांनी काळजी.